आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
दीनदुबळ्या लोकांचे दुःख, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी दिनेश हसबनीस कायम तयार असतात. त्यांच्या कार्यास आमच्या कायम शुभेच्छा राहतील, असे गौरवोद्गार श्री दत्तनागरी पतसंस्था मर्यादित इस्लामपूरचे संस्थापक chairman doctor P B Kulkarni यांनी काढले. नेर्ले, तालुका वाळवा येथील शिवशंभो वृद्धाश्रमात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. श्री दत्तनागरी पतसंस्थेचा बत्तीसवा वर्धापन दिन, शिवशंभो वृद्धाश्रमाचे संस्थापक दिनकर मोहिते यांचा जन्मदिन आणि दत्तनागरी पतसंस्थेचे संचालक दिनेश हसबनीस यांच्या लग्नाचा चौतीसवा वाढदिवस असा एकत्रित कार्यक्रम नेर्ले येथील वृद्धाश्रमात पार पडला. डॉक्टर पी बी कुलकर्णी म्हणाले, दिनेश हसबनीस एक संवेदनशील पत्रकार म्हणून सर्व परिचित आहेत. कोरोना काळातही त्यांनी खूप मोठे योगदान दिले आहे. तसेच ते कायम आपला वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस विधायक कार्य करून साजरा करतात. त्यामध्ये स्मशानभूमीची स्वच्छता करून त्यांनी आपला वाढदिवस साजरा करतात. त्यांनी कायमच समाजासाठी दातृत्वाचा मार्ग निर्माण केला. त्यामुळे असे वाढदिवस समाजाला मुख्य प्रवाहात नक्कीच आणतील. त्यामुळे नवी दिशाही मिळेल. श्री दत्तनागरी सहकारी पतसंस्था मर्यादित इस्लामपूरच्या परिवाराच्या माध्यमातून जुलै, ऑगस्ट व सप्टेंबरच्या पंधरा तारखेसही येथे असेच उपयोगी कार्यक्रम केले जातील. यावेळी या सेवा मंडळाचे संस्थापक दिनकर मोहिते यांचे चिरंजीव अविनाश मोहिते म्हणाले, माझी आजी वैजयंती रणखांबे मोहिते ही सुद्धा इथेच राहते. आपले घर सोडून ती इथे सुखाने आनंदाने राहत आहे. दिनेश हसबनीस म्हणाले, आई वडील नसल्याने मला वृद्धाश्रमातील लोकांची कायम आस्था वाटते. त्यांची जागा मी इथे येऊन पाहतो, त्याचे समाधान खूप मोठे आहे. आई वडिलांची पुण्याई तुमच्या सहवासात येऊन मी भरून काढत आहे. वृद्धाश्रमात एकूण सव्वीस जण राहत असून त्यांना रवा, बिस्किटे, साखर आदी साहित्य सुपूर्द करण्यात आले. यावेळी नवजीवन महिला मंडळाच्या वतीने साधना ताटे यांनीही मदत केली. या कार्यक्रमास शिवशंभो वृद्धाश्रमाचे सचिव हनुमंत पाटील, व्यवस्थापक निवास कांबळे, दत्तनागरी पतसंस्थेचे डॉक्टर पी बी कुलकर्णी, संचालक दिनेश हसबनीस, त्यांच्या सुविद्य पत्नी सौ वैजयंती हसबनीस, नवजीवन महिला मंडळाच्या अध्यक्षा साधना ताटे, उषा पाटील, लक्ष्मी साठे, प्रियांका देवकर, सुनीता जाधव, संस्थेचे कार्यलक्षी संचालक संजय हिरवे, महेश कबाडे, ग्राहक संपर्क अधिकारी अरविंदराव जाधव, वसुली अधिकारी शशिकांत पिसे, संजय विभूते, अशोक शिंदे यावेळी उपस्थित होते. स्वागत महेश कबाडे यांनी केले, तर आभार संजय विभूते यांनी मानले.
आम्हाला दर महिन्याला या ठिकाणी येण्याची आणि आपली काही सेवा करण्याची, किमान चहा आपल्याबरोबर प्यायची संधी द्यावी, एवढीच नम्र विनंती.
इथं उभा राहा.
या ना पुढे.
थांबा, या ताई, या इकडे.
सगळ्यांबरोबर.
तुम्ही पण उभं राहा इथं पुढं.
ताई या, ताई ना तुमची शेजारी घ्या. मॅडम तुमची शेजारी घ्या. तुम्ही हात लावा असं मी तुम्ही पण हात लावा या.
मॅडम. असू दे हो, असू दे.
नाही या.
म्हणा या माईक
हा मॅडम गाणं म्हणा.
ताई, थांबा.
संस्थेचे संचालक माननीय दिनेश हसबनीस साहेब यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे, त्रेचाळीसावा चौतीसावा चौतीसावा वाढदिवस आहे. तर या निमित्तानं ते आपल्याशी हितगुज करण्यासाठी या ठिकाणी आले होते. खरं तर यापूर्वी आम्ही आपल्या सेवाश्रमाला भेट दिलेली आहे. दत्तनागरीची ऊब, मायेची ऊब जी आहे चादर वाटप आम्ही या ठिकाणी केले. मी मुद्दाम का सांगावंसं वाटतं की तुम्ही लोकांनी आम्हाला इतकं प्रेम दिलं की आम्हाला वारंवार या ठिकाणी भेट देऊन तुमच्याशी हितगुज साधायचा आम्हाला आनंद मिळा मिळतो म्हणून आम्ही या ठिकाणी येतो. तर तुमच्या चेहऱ्याकडे बघितलं तर आम्हाला सुद्धा एक ताकद येते की तुम्ही खरोखर एक दिलाने ह्या ठिकाणी राहतात आणि आपले विचार एकमेकाशी तुम्ही शेअर करता. आणि या ठिकाणी आता या संस्थापक साहेबांच्या मातोश्री देखील या आश्रमामध्ये आश्रयास आहेस असं मी म्हटलं तर माझ्यामध्ये लहान तोटी.
कोणतीही योजना दत्तनगरमध्ये सुरू केल्यानंतर त्याला कोणी नाही म्हणत नाही, ती इमाने इतबारे आमच्याकडे राबवली जाते आणि अशा आम्ही अनेक योजना करतो. म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटेल, हा विषय इथं सांगण्याचा नव्हे, पण अगदी पहिल्या वर्षापासून आज बत्तीस वर्ष झाली सामाजिक कार्य म्हणून दरवर्षी आम्ही एक काम करतो. म्हणजे इस्लामपुरात एक मुलांचं हे आहे, वसतिगृह आहे, तिथे पिठाची चिक्की दिली. नंतर शिराळ्याला आम्ही ते बोरिंग टाकलं. नंतर गोरख चिंचेला आपल्या शिराळ्याला तीनशे वर्षापूर्वीचा एक वृक्ष आहे. खरं म्हणजे आम्हाला खर्च खर्च करायचे होते फक्त पंचवीस हजार, पण खर्च आला सव्वा लाख रुपये. पण शिराळ्याच्या लोकांनी वरचे एक लाख रुपये कुणी वाळू दिली, कुणी विटा दिल्या, कुणी सिमेंट दिलं आणि सव्वा लाख रुपये खर्च करून छानपैकी गड्डा बांधलेला आहे. आणि आम्ही सुरुवात केली आणि आता शासनानं पाच कोटी रुपये मंजूर केले ते सगळं डेव्हलप करायला. सांगण्याचा माझा मुद्दा असा आहे की आपण सगळीकडे खालीचा वाटा उचलूया, आपण काही मोठे नाही इकडे यायला. म्हणजे हा जो योग आहे की नाही बघा, ते येणार आम्हाला माहित नव्हतं. आमची चर्चा अशी चालली होती की बाबा इथं काही निमित्त, मध्ये भेट देऊन खूप दिवस झाले, काही निमित्ताने भेट द्यायची. आणि मग आमचं काय ठरलं की तीस जूनला आपण येऊ. पण पुन्हा यांचा आज वाढदिवस आहे म्हटल्यानंतर पतसंस्थेचा वर्धापन दिन आहे म्हटल्यानंतर म्हटलं या निमित्तानं सुरुवात करूया. आणि मग आमच्या लक्षात असं आलं की पंधरा जुलै माझ्या लग्नाचा वाढदिवस, नंतर पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, नंतर पंधरा सप्टेंबर अभियंता दिन, असं हे पंधराचं जर चार महिन्याचं हे कडवळ असेल तर मग अशी आज तरी आमची इच्छा अशी आहे की तुम्हाला महिन्यात एकदा भेटायचंच आणि ते पंधरा तारखेलाच भेटायचं. आम्ही इथं येतोय, काय करतोय, काय देतोय या गोष्टी महत्त्वाच्या नाही आहेत, पण आपण एकत्र येणं भेटणं हे त्यानिमित्तानं महत्त्वाचं आहे. आम्ही भेटल्यामुळं तुम्हाला किती आनंद मिळेल आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला मात्र निश्चितपणाने या ठिकाणी आल्यानंतर काही आनंद मिळणार आहे. दुसरी एक गोष्ट अशी आहे, म्हणजे ते फक्त त्यांना पटेल, कारण विद्यार्थी दशेत ते असताना मी काय होतोय, तुमचं नेतृत्व होत आहे.
मला असं वाटतं आणि आम्हाला त्याची जाणीव आता व्हायला लागली, बाबा काय नाही, आता आपल्याला कोणतरी पाठीशी आहे, आपल्याला कोणतरी मदतीचा हात करताय, देतंय काहीतरी आणि हे चालतंय. आता आपल्याकडे जवळजवळ आता एक बत्तीस एक लोक आहेत, जवळ चाळीस लोक होती. आपलंही चालतं कसं साहेब कुलकर्णी साहेब, आपण याच्याकडे पाच हजार रुपये महिन्याला घेतो, आपल्याला सात ते साडेसात हजार रुपये पर व्यक्ती खर्च होतो. वरचे दोन अडीच हजार रुपये जो एक्स्ट्रा खर्च होतो तो आपण देणगी स्वरूपातनं किंवा आपल्याला धान्य येतं, म्हणजे कुणाचा वाढदिवस असेल काही तर धान्य येतं, त्या ह्याच्यातनं चालवतो. मेंटेनन्ससाठी आम्ही कुणाची तरी आम्ही वर्गणी घेतो. आमच्या आता संस्थेचे अध्यक्ष हे झाले, पण त्यांचे चिरंजीव आमच्याकडे आता अविनाश म्हणून मुंबईला असतात सर्व्हिसला आहे, त्यांचा सिनियर सिटीजनचा ग्रुप आहे तिथं आमच्या अध्यक्षांचा, तिने बी त्यांच्या संबंध ठेवतो. जर काही कमी पडलं तर आम्हाला तेही मदत करतात. मग असं ह्या स्वरूपातनं आम्ही चालवतो. आणि इथली वाढदिवसाची असू द्या, काही पण असू द्या, त्या निमित्त.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.